एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आपण हा साबुदाणा स्वच्छ धुवून जसं खिचडीसाठी भिजवतो तसंच भिजवून घेणार आहोत. आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. साबुदाणे बुडून थोडं पाणी दिसेल एवढं पाणी ठेवलेलं आहे. आता आपण हे रात्रभर झाकून ठेवणार आहोत. साबुदाणे छान भिजलेले आहेत. आता आपण यांना वाफवणार आहोत. स्टीम करण्यासाठी स्टीमरमध्ये पाणी घ्यायचं आहे. एखादा निंबू टाकायचा आहे म्हणजे कढई खराब होत नाही. प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे म्हणजे साबुदाणे चिपकणार नाही. प्लेट्स पण तयार करून ठेवायचे आहे. एका मोठ्या ताटात किंवा परातीत पाणी घ्यायचं आहे म्हणजे वाफवलेले साबुदाणे आपण यात टाकू शकतो. आता आपण तेल लावलेल्या ताटात साबुदाणे पसरवून घ्यायचे आहेत. एक एक दाणा असा पसरवून घ्यायचा आहे म्हणजे ते छान वाफवले जातील. असे सगळे साबुदाणे आपण पूर्ण ताट भरून घ्यायचं आहे आणि स्टीम करायला ठेवायचं आहे. याला दोन ते तीन मिनटं आपण स्टीम करून घेणार आहोत. तोपर्यंत दुसरं ताट तयार करून घेऊया. दोन मिनटं झालेले आहेत, आपण बघूया. साबुदाणे पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला बॉईल करायचे आहे. साबुदाणा व्हाईट दिसला नाही पाहिजे. कच्चा असला तर तो व्हाईट दिसतो आणि व्यवस्थित शिजला तर तो ट्रान्सपरंट दिसतो. शिजला नाही तर तो फुलत नाही, त्यामुळे व्यवस्थित शिजवायचा आहे. आता आपण हे साबुदाणे पाण्यात टाकणार आहोत. आता आपण ही प्लेट काढून दुसरी प्लेट टाकून घेऊया. वाफवून घेतलेला साबुदाणा लगेच पाण्यात टाकायचा आहे म्हणजे साबुदाणे पटकन निघतात आणि ते मोकळेसुद्धा होतात, म्हणून लगेच पाण्यात टाकायचे आहे. आपल्याला साबुदाणे काढून घ्यायचे आहे. ती बॅच होते तोपर्यंत आपण दुसरी बॅच तयार करून घेऊया. आपल्याला हे एका जाळीत काढायचे आहे. आपले सगळे साबुदाणे होईपर्यंत पाणी निघून जातं आणि आपल्याला व्यवस्थित ते सुकवायला टाकता येतं, म्हणून एका जाळीत वाफलेले साबुदाणे काढून घ्यायचे आहे. दुसरी बॅच पण आपली झालेली आहे. शिजल्यानंतर साबुदाणे छान फुलतात. हे पण आपण काढून घेऊया. तिसरी बॅच लगेच ठेवूया. हे पण लगेच आपण काढून घेणार आहोत. हलक्या हाताने काढायचे आहेत, लगेच निघतात. चौथं ताट पण आपलं रेडी आहे. एका वाटीत आपल्या चार बॅच बसतात. जाळीत आपण पाणी काढून घेतलेलं आहे, तरीसुद्धा कापडावर आपण मीठ लावण्यासाठी एका कापडावर टाकून घेणार आहोत. एक वाटी साबुदाणे आहेत म्हणून मी एक छोटा चमचा मीठ घेतलेला आहे. मी अगदी छोटा एक चमचा मीठ लावून घेतलेला आहे. कापड कापडावर टाकून घेतल्यामुळे जास्तीचं पाणी निघून मीठ व्यवस्थित लागेल. आता आपण हे वाळायला टाकून घेऊया. वाळायला टाकूयात. थोडं पाणी घ्यायचं आहे सोबत, म्हणजे हात चिकट झाले की आपल्याला थोडं पाण्याचा हात लावता येतो. आपण आता साबुदाणे उन्हात वाळायला घालणार आहोत. हात ओला करायचा आहे, नाहीतर ते आपल्याला पसरवता नाही येत. शक्य तेवढे मोकळे टाकायचा प्रयत्न करायचा, म्हणजे ते छान एक एक दाणा वेगवेगळा पसरेल. अशा प्रकारे आपण शक्य तेवढं मोकळे टाकायचा प्रयत्न करायचा. आता आपण हे उन्हात छान वाळवून घेणार आहोत. साबुदाणे मी दोन दिवस छान कडक उन्हात वाळवून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून बघूया. साबुदाणे तळून घेणार आहोत. बघू शकतात अतिशय दुपटीने असा हा साबुदाणा फुलतो. बाजारात मिळतो तसा हा नायलॉन साबुदाणा बनतो. तयार आहेत आपले नायलॉन साबुदाणे. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.